आपले जीवन जगत असताना आपल्या जीवनात चढ उतार हे चालूच असतात. कधी कधी आयुष्य हे निखळ इतकं आनंदी असतं की आपल्याला असं वाटतं की आज मला कुठलीही आवश्यकता नाही, सुख आणि आनंदाच्या परमोच्च शिखरावर मी आहे. पण कधी कधी आयुष्यामध्ये एवढे अडथळे येतात की आपल्याला असं वाटतं की माझ्या इतकं दुःखी कुणीच नाही. जेव्हा आपण सुखाच्या उंच शिखरावर चढतो आणि त्याचवेळी आपल्याला काहीतरी गमावल्यागत होतं आणि आपण अगदी हायेस्ट पीकवरून जेव्हा शून्याकडे येतो त्यावेळेस नेमका आपला आत्मविश्वास पूर्णपणे डगमगून जातो. मग अशा Situation मध्ये आपण डील कसं करायचं किंवा आपल्या अवतीभोवती असणारी जी माणसं आहे त्या माणसांबरोबर आपण डील कसं करायचं. स्वतःला जेव्हा आपल्याला गिल्ट वाटते तर ती गिल्ट वाटू न देता आपण Situation ला कशा प्रकारे डील करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर सोबत मी आज छान मस्तपैकी थाळीसुद्धा बनवणार आहे की ज्या थाळीमध्ये वरण, भात, भजी, गोड गोड शिरा, चपाती आणि पनीरची भाजी ही कमी वेळेमध्ये कशा पद्धतीने नियोजन करून स्वयंपाक बनवणार आहे तर ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. कधीकधी आपल्या आयुष्यामध्ये असे प्रसंग येतात की ज्या प्रसंगामुळे आपल्याला विचारांची अशी तारंबळ आपल्या डोक्यामध्ये उडते आणि ते विचार आपल्याला भंडावून सोडतात. जेव्हा ते विचार आपल्याला भंडावून सोडतात त्यावेळी त्या विचारांमधून बाहेर कसं येऊ हा आपला समोर मोठा प्रश्न असतो, कारण ते विचार आपला पिछा सोडत नाही आणि आपण त्यामध्ये खूप सारं गरफटून जातो. अकारण चिंतेने, काळजीने हैराण असल्याने आपण स्वतःला कधीकधी काही गोष्टींमध्ये गिल्ट मानतो किंवा स्वतःला कमी समजत चालतो.
कुठल्याही गोष्टीला आपणच दोषी आहोत अशी भावना मनामध्ये तयार होते.
त्यामुळे कुणीही आपलं नाही आहे, कुणीही आपली मैत्रीण नाही आहे, कुणावर विश्वास ठेवावा असंही आपल्याला वाटत नाही किंवा कुणाजवळ विश्वास ठेवावा, आपल्या मनातले दोन शब्द आपण त्याच्याजवळ बोलावं असं सुद्धा वाटत नाही आणि आपला आत्मविश्वास हा पूर्णपणे गमावून जातो. मग अशा Situation मध्ये आपण डील कसं करायचं?
किंवा आपल्या स्वतःला गिल्टी न समजता आपला एकटेपणा कसा घालवायचा,
आत्मविश्वास कसा वाढवायचा,
कशामध्ये सुख आहे किंवा कशामध्ये आनंद आहे, तक्रार कुणाबद्दल जरी नसली तरी स्वतःवर जो राग आहे, जी चिडचिड होते आहे की ज्याचे कारण आपल्यालाही माहीत नाही आहे आणि यावर काय उपाय असेल तेही आपल्याला समजत नाही. कारण जेव्हा आपली खूप सारी घरी बाहेर किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये कसरत होते त्यावेळेस आपल्याला समजून घेणारं कुणीच
नाही अशी भावना जेव्हा आपल्या मनामध्ये येते
तर त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे ते सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा खरंच अशी Situation असते की आपण काय करावं आणि काय करू नये, तर त्यावेळेस ना सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट असते ती म्हणजे आपल्या वीकनेसला आपला स्ट्रॉंग पॉईंट बनवणे. म्हणजे जे काही आपल्याला एकटेपणा आलेला आहे, एकांत आलेला आहे, तर त्याचा आपण चांगला उपयोग करून स्वतःचा विकास करण्याचा प्रयत्न करायचा. जी गोष्ट किंवा जे व्यक्ती किंवा जी Situation आपल्याला आवडत नाही आहे किंवा ज्यामध्ये आपल्याला अतिशय अरमणीय वाटत आहे, तर सहसा त्या सिच्युएशनकडे, त्या गोष्टीकडे किंवा त्या लोकांना इग्नोर करायचं, त्यांच्यापासून स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आता बऱ्याच वेळा काही Situation ह्या आपल्याभोवती रेंगाळत असतात, तीच तीच माणसंसुद्धा आपल्यासमोर असतात. मग अशा वेळी आपण थोडंसं बाहेर पडायचं किंवा स्वतःचं मन इतर गोष्टींमध्ये रमवण्याचा प्रयत्न करायचा. जो विचार मनामध्ये येतो आहे त्याबद्दल सर्वप्रथम आपण स्वतःचं निरीक्षण करायचं. जर चूक असेल तर चूक सुधारण्याचा प्रयत्न करायचा, उचलून पाऊल टाकण्याचा प्रयत्न करायचा. कारण जेव्हा आपली एक चूक होत असते तर त्यावेळी आपल्याला काहीतरी अनुभव मिळत असतो. भले का त्यावेळी थोडंसं आपलं नुकसान जरी झालं पण भविष्यामध्ये ती चूक हा आपला अनुभव असते, हे नेहमी लक्षात ठेवायचं. कारण प्रत्येक चुकांमधून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं, ही गोष्ट आपण खरं तर लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे ज्या गोष्टी आपल्याला आवडत नाही, ज्या गोष्टी आपल्याला पटत नाही किंवा ज्या गोष्टींपासून आपल्याला त्रास होतो आहे त्या गोष्टी आपण इग्नोर केल्या पाहिजे किंवा त्यांच्यापासून थोडंसं वेगळं रुटीन किंवा दूर राहण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण संकट आले तर त्याचा सामना करण्याची ताकद आपल्याला याच अनुभवातून भविष्यामध्ये मिळत असते. त्यामुळे जरी आपण चुकलो तरी गिल्टी फील न करता आयुष्यात एक धडा मिळाला असं समजून पुढं जायचं, ना की विचार करत त्याच गोष्टीभोवती फिरत राहायचं.
आता जेवढं आपण इग्नोर केलं तेवढं आपण आनंदी राहतो ही गोष्ट लक्षात ठेवायची, कारण इग्नोरन्समुळे आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी किंवा सकारात्मक विचार येत असतात. कारण आपण स्वतःला बदलवू शकतो, दुसऱ्यांना किंवा त्यांच्या विचारांना नाही. त्यामुळे जेवढं आपण ह्या लोकांपासून दूर राहू तेवढी आपली प्रगती व विचारांना चालना मिळते. जेव्हा अशी माणसं आपल्या अगदी आजूबाजूला असेल तेव्हा अशा लोकांच्या प्रत्येक कृतीला दुजोरा न देता किंवा आवश्यक नसेल तिथे एक्सप्लेनेशन देणं टाळायचं असं मला वाटतं. जेव्हा आपण एखादी पाऊल मागे जातो तेव्हा कधीतरी आपली प्रगती ही 100 पावलांची होत असते, हे तितकंच खरं. कारण नको असलेल्या गोष्टींचा जेव्हा आपण विचार करत बसतो व नको तेव्हा वाद घालण्यात आपली बुद्धी, आपले श्रम, आपले कष्ट वाया घालवतो तेव्हा आपण आपल्या बुद्धीचा कुविकास करत असतो, म्हणजे आपल्या प्रगतीला थांबवत असतो.
कधी कधी बघा, तुम्हाला अनुभव येत असेल, आपल्या अवतीभोवती अशी माणसं असतात की ज्यांना फक्त दुसऱ्यांना नावं ठेवायला किंवा दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये काय झालेलं आहे किंवा काय चाललेलं आहे ते डोकावून बघायला खूप सारं आवडत असतं आणि त्यामुळे ते त्याच पद्धतीने दुसऱ्यांना नावं ठेवत असतात आणि त्या पद्धतीने ते वागणूक करत असतात. तर अशा लोकांपासून सहसा आपण चार हात दूर राहिलेलं कधीही बरं आणि त्यामुळे आपणही त्या विचाराचे होत नाही. त्यामुळे दुसऱ्याला काय वाटतं याचा विचार करून आयुष्य जगण्यापेक्षा आपल्याला काय वाटतं किंवा आपल्याला कशात सुख आहे किंवा कशात आनंद मिळतो आहे त्या गोष्टी करणं तितकंच गरजेचं.
ही अशी का बोलली, ती तशी का बोलली, हे असं का घडलं, ते तसं का घडलं, असं जेव्हा आपण विचार करत बसतो तेव्हा प्रश्नाने प्रश्न व गोंधळ मनात वाढत जाऊन अतिविचार करण्याची सुद्धा आपल्याला सवय लागते व परिस्थितीला उत्तर किंवा सोल्युशन न सापडता गोंधळ निर्माण होऊन
पण विचारांच्या चक्रात गुरफटून जातो आणि नंतर कालांतराने अडकून सुद्धा जातो.
की ज्यामुळे आपण डिस्टर्ब राहायला लागतो आणि मग कुणीच आपलं नाही अशी भावना मनात येते आणि मग कुणाशी मैत्रीही करू वाटत नाही आणि या जगात आपलं कुणीच नाही म्हणून मग एकटेपणाची भावना मनात येते. आपलं मन हलकं करायला कुणीही जवळ नसल्याने मग कधी कधी खूप रडू पण येतं. अगदी असं वाटतं इतकं रडावं की मन मोकळं होईपर्यंत रडावं. कधी कधी आपल्याच वागण्यात आपल्याला मोकळेपणा वाटत नाही. सुख म्हणजे नक्की काय असतं असा सुद्धा प्रश्न आपणच आपल्या मनाला विचारतो.
आनंद नेमका कशात आहे हे सुद्धा आपल्याला कळत नाही. आणि मग कधीकधी इतरांबद्दल तक्रार निर्माण होत नाही, पण स्वतःबद्दलच राग येतो, चिडचिडेपणा वाढतो. त्यामुळे एकटेपणाला सुद्धा आपण आपली ताकद बनवली पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण एकटे असू त्यावेळी आपण स्वतः स्वतःशीच गाणी म्हटली पाहिजे, गुणगुणली पाहिजे. कुणाजवळ जरी आपल्याला बोलायचं नसेल तर आरशासमोर स्वतः उभं राहून स्वतःशीच बोला. स्वतःच स्वतःचं सांत्वन करायला शिकलं पाहिजे. त्यामुळे आपलं मनसुद्धा हलकं व्हायला खूप मदत होते. जशी सकाळची मंद वाऱ्याची झुळूक आपल्याला स्पर्श करून जाते तेव्हा जसं आपलं मन प्रफुल्लित होतं, त्याचप्रमाणे आपली उदासीनता घालवण्यासाठी आपण सकाळी निसर्गाच्या सानिध्यात झाडांबरोबर थोडा वेळ घालवला पाहिजे. आपोआपच मन शांत होतं आणि मग विचारांचा गुंता सुटतो. मग बघा नेमकं आपल्याला काय करायचं आहे, काय आपल्याला गरजेचं आहे व आपण काय केले पाहिजे हे समजण्यास मदत होते. सगळ्यात महत्त्वाचं, जे जसं आहे ते तसं स्वीकारण्याचं मनोबल आपण जर तयार केलं तर घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीत सुख दिसतं आणि आपल्यालासुद्धा खूप सारा आनंद मिळतो. मग आपोआपच आपण समाधानी बनतो, हे तितकंच खरं. त्यामुळे आपल्या मनावरची उदासीनता, थकवासुद्धा दूर होण्यास मदत होते. म्हणूनच त्यासाठी आपण प्रत्येक परिस्थितीशी रिॲक्ट न होता वेळ जाऊ देणे व शांत बसणे हाच एक पर्याय महत्त्वाचा वाटतो. व त्यावेळेस चांगले विचार मनात घेऊन स्वतःला सकारात्मक ठेवणे गरजेचे असते. आता स्वतःला सकारात्मक ठेवायचं किंवा मनामध्ये चांगले विचार आणायचे म्हणजे जी परिस्थिती किंवा जे काही घडत आहे ते त्या गोष्टीनुसार किंवा त्या परिस्थितीनुसार घडत आहे हे मनाला समजवण्याचा प्रयत्न करायचा. मुळतः जेव्हा आपण पॉझिटिव्हिटी कायम स्वतः टिकवून ठेवतो तेव्हा आपोआपच निगेटिव्ह लोकांची सुद्धा भावना चेंज होत असते. आणि जेव्हा खूप साऱ्या सकारात्मक ऊर्जा एकत्र येतात तेव्हा नकारात्मकतेचा नायनाट होत असतो, हे तितकंच 100% खरं.
त्यामुळे परिस्थिती कशीही असो, आपण नेहमी तिच्याकडे सकारात्मकतेनेच पाहायला शिकले पाहिजे असं मला वाटतं.
त्यामुळे आपलं मन शांत होतं आणि आपला स्वभाव जो आहे तो संयमी बनायला मदत होते. जेव्हा आपण एखाद्या त्रासाने किंवा एखादी Situation आपल्याला सतत सतावत असेल किंवा एखादा विचार आपल्याला त्रास देत असेल, तर अशा वेळी आपलं मन हे वाचनामध्ये किंवा आपल्याला आवड असलेल्या गोष्टीमध्ये आपण गुंतवण्याचा प्रयत्न करायचा किंवा आपल्या मनालासुद्धा आपण काही चॅलेंजेस जर दिले तर आपोआपच आपलं मन त्या सिच्युएशनपासून डायव्हर्ट होऊन जे चॅलेंज आपल्याला केलेलं आहे ते चॅलेंज पूर्ण करण्याकडे व्यस्त होत असतं.
तसं बघायला गेलं तर आपलं मन खूप स्वच्छंदी असतं. जसं आपण त्याला विचार करायला लावू किंवा जसं आपण त्याच्याकडून वागणूक करून घेऊ त्याप्रमाणे ते वागत असतं. फक्त आपलं आपल्या मनावर कमांड असली पाहिजे किंवा आपल्या मेंदूची आपल्या मनावर आणि आपल्या मनाची आपल्या मेंदूवर कमांड असणं तितकं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काही चॅलेंजेस करणंसुद्धा स्वतःला खूप गरजेचं असतं. तर बघा, आज मला थाळी बनवायची होती आणि ही थाळी म्हणजे एक चॅलेंज होतं माझ्यासाठी. मला अवघ्या 45 मिनिटामध्ये पूर्ण थाळी तयार करायची होती. तर मी सर्वप्रथम काय केलं, पनीर मसाला काढून घेतला. तर मसाल्यासाठी मी कांदा हा कच्चाच टाकत असते. पहिल्यांदा मी तो मिक्सरमधून काढून घेतला. कढई तापत ठेवली पहिल्यांदा, त्यामध्ये तेल टाकलं आणि पनीर तळून घेतलं आणि लगेचच तो कांदा परतेपर्यंत मी दुसरा मसाला काढून घेतला की ज्यामध्ये मी खोबरं, आलं, लसूण, धने हे सगळं कच्चं वाटण तयार करून घेतलं. ते वाटण होईपर्यंत मी एक बाजूला वाटण माझं झालेलं होतं, पण कांदा लाल होईपर्यंत मी एक बाजूला लगेचच राईस करायला लावून दिला. त्यानंतर मग हे वाटण चांगलं परतेपर्यंत मी लगेचच पीठ मळायला घेतलं. पीठ मळून झाल्यानंतर माझा मसाला आहे तो व्यवस्थित परतून झालेला होता. लगेचच मी पनीरला फोडणी दिली आणि पनीरची भाजी मध्ये ठेवली. तर पनीरची भाजी होईपर्यंत थोडासा पसारा किचनवर झालेला होता. आणि मग मी काय केलं, भज्यांसाठीचं पीठ जोपर्यंत इकडे पनीरची भाजी होत होती तोपर्यंत.
भिजवायला घेतलं
आणि मग त्यानंतर लगेचच भांड्यांमधलं खरकटं काढून घेतलं. म्हणजे भांडे एक बाजूला गेले की किचन छोटा असल्यामुळे थोडंसं आपल्याला सुचतं. त्यानंतर भज्यांसाठीचं पीठ भिजवल्यानंतर लगेचच गोड शिरा बनवायला घेतला आणि एक बाजूला वरणाला फोडणी दिली आणि त्यानंतर चपात्या करायला घेतल्या आणि सगळ्यात शेवटी मी भजी बनवायला घेतली. तर छान मस्तपैकी बटाटा भजी बनवलेली होती. तर अशा पद्धतीने थोडंसं नियोजन केलं आणि जे मला चॅलेंज दिलेलं होतं ते अवघ्या 45 मिनिटामध्ये पूर्ण थाळी तयार केली.
तर आपण आपल्या मनाला जेवढं व्यस्त ठेवलं ना तेवढं आपलं मन छान, आनंदी आणि उत्साही राहण्यास मदत होते. तर सगळ्यात शेवटी आपली थाळी तयार झालेली आहे. तर चला जेवायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर प्रत्येकाने ठरवायचा आहे की आपण आपल्या आयुष्यामध्ये सुखी आणि आनंदी राहायचं आहे, समाधानी राहायचं आहे. तर त्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.